हाय फ्रेंड्स, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळेच? मजेत ना? आणि गुड मॉर्निंग. आत्ता वाजलेत साडे अकरा आणि आज आहे प्राजक्ताच्या बाळाचं बारसं. म्हणजे गेल्या वेळेला मी बघा ओटी भरण्याचा व्हिडिओ केलेला बघा प्राजक्ताचा, तर तिच्याच बाळाचं बारसं आहे आज आणि तिकडं जाणार आहे आम्ही. आणि आवरलंय आता थोडं, म्हणजे बाकीचं सगळं आवरलंय घरातलं. आता थोड्या वेळात ना जाणार आहे तिकडं आवरून वगैरे, तर तुम्हाला भेटते परत आवरून. बाय. तर चला मग आवरते आता मी आणि भेटूया परत. आणि गाईज आज आहे ना ओवीचा आणि माझं मॅचिंग मॅचिंग होणार आहे, कारण तिचा पण येल्लो आणि ग्रीन कॉम्बिनेशन मध्ये ड्रेस आहे आणि माझी पण साडी सेम तशी आहे. ही आहे माझी साडी आणि हा आहे ओवीचा ड्रेस. किती सिमिलर आहे बघा ना. चला तर फायनली आता निघालो बारशाला. मागं काकी, कल्पना काकी, माई, फुई अशा सगळ्या जणी मागे बसलेत आणि मध्ये आई आणि अश्विनीताई, मी, ओवी, श्रेया. पुढं बसलेत बापू आणि अजून कोणतरी आहे. आणि आम्ही आता निघालोय बारशाला. हॉलमध्ये पोचलो आणि मस्त डेकोरेशन केलेलं होतं. बाळाचे मस्त वेगवेगळ्या पोजमध्ये फोटोज लावलेले होते आणि खूप छान डेकोरेशन होतं. पाहुणे मंडळी काय अजून आलेली नव्हती आणि आता बारशाला सुरुवात होईल थोड्याच वेळात. थोडीफार पाहुणे आलेत, येऊ लागलेत. तर गाईज बघितलं का, त्या बारशावरून आता ह्या बारशावरती परत ही गँग एकत्र आली आहे. त्यात फक्त ऍड झालेत ते म्हणजे अमृत, अमृता तोंडात कुठं झालं, आरती, सेजल आणि हे बाकीची होतीच आरिंजयच्या बारशाला. आणि तिकडं ओटी वगैरे भरायचं चाललंय आणि आम्ही मात्र आणि फायनली बाळाचं नाव ठेवलं प्रांश. कसं वाटतंय तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. नाव ठेवून झाल्यानंतर फॅमिली फोटोज काढले आणि त्यातीलच हे थोडेफार फोटोज. आणि अशा तऱ्हेने कार्यक्रम संपला आणि आता आम्ही जेवायला निघालोय. जेवणाच्या मेनूमध्ये होती बटाट्याची भाजी, गुलाबजामुन, वरण भात, बटाटे वडे आणि चटणी आणि रोटी, पापड, मटकीची भाजी आणि डेझर्टमध्ये होतं आईस्क्रीम. आणि मस्तपैकी जेवून आम्ही परतलो घरी.